मित्रांनो, माणूस या पृथ्वीतलावर आल्यानंतर त्याचं काय कर्तव्य आहे ह्या बाबतीत अनेक धर्मात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. हिंदू धर्माप्रमाणे 84 लाख योनी आहेत, म्हणजे 84 लाख जीव जीवाणू सगळे मिळून राहतात. आता यांचा आकार किती जास्त असेल आणि प्रत्येकाला जास्तीत जास्त स्पेस भेटायला पाहिजे नैसर्गिक नियमाप्रमाणे, आणि सगळ्यांचा मान सन्मान ठेवायला पाहिजे. म्हणून कुणीही आक्रमक वृत्ती ठेवू नये. जास्त स्थान त्याला दिलं तर सगळे गुण्यागोविंदानं नांदतात, नाही तर मग भांडण, तंटे, हमले वगैरे सगळं आलं. आणि मला सांगा, मी जेव्हा एका खेड्यावर जन्म घेतला तर मला कसं समजणार की मी या पृथ्वीतलावर कशाकरता आलो? जे सांगणार ते लोकरूढीप्रमाणे ऐकल्यानं किंवा काही ग्रंथ वाचन श्रवण केल्यानं. आणि हिंदू लिटरेचरमध्ये हे जन्म, मरण, मेल्यानंतरचं जे काय असेल ते हे सर्व लिहिलेलं आहे. आणि मला वाटतं ते ऋषीमुनींनी ध्यानामध्ये जाऊन किंवा जे काही असेल ते ॲक्वायर केलं आहे. आणि सगळेच म्हणतात की सगळ्यात श्रेष्ठ तुमचं मन आहे आणि मनाची अगाध पॉवर आहे आणि मनाची अगाध शक्ती भारतीय इतकी कोणाकडे नाही आहे, कारण मनाच्या शक्तीद्वारेच भरपूर इथं गोष्टी केल्या गेलेल्या आहेत, ज्या काही लोकांना म्हणजे ज्यांना फक्त लिटमस टेस्टवर विश्वास आहे अशांना माहीत नाही, त्याला ते म्हणतात अंधश्रद्धा. श्रद्धा, अंधश्रद्धा याच्या सीमा फार पुसट आहेत. म्हणून माझं सगळ्यांना विनंती की जगा आणि जगू द्या हाच सध्याचा मंत्र. ज्याला त्याला त्याचं त्याचं स्पेस द्या, कुणालाही त्रास देऊ नका. Myself Ramdas Khandagde.